नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा आहे. आणि या व्रताच्या दिवशी, या आषाढी एकादशाच्या दशीच्या व्रताच्या दिवशी तुमच्यासाठी एक खास पदार्थ घेऊन मी आलेली आहे आणि खूप सोपा पदार्थ आहे, खूप पारंपरिक आहे, पण तितकाच तो पौष्टिक पण आहे. आणि हा सहसा केला जातो की नाही माहीत नाही, थोडा मागे पडला आहे आता काळाप्रमाणे, पण तुम्ही जर करत नसाल तर तो अवश्य करा आणि तुम्हाला ही रेसिपी कळावी म्हणून हा पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज आपण करतो आहे राजगिऱ्याचा शिरा. राजगिरा हे खूपच छान ग्लुटन फ्री असं पीठ आहे आणि ते डाएट करणाऱ्यांसाठी पण खूप उपयुक्त आहे. तर बघूया आपण काय काय लागणार याच्यासाठी साहित्य. तर सगळ्यात महत्त्वाचं राजगिऱ्याचं पीठ, हे मी दोन वाटी घेतलेलं आहे. माझ्याकडे इकडे मिळतं राजगिऱ्याचं पीठ, पण ते फाईन असतं, तुम्ही घरी पण करू शकता राजगिऱ्यांच्या लाह्यांपासून पीठ, ते भाजून पीठ करायचं आपल्याला रवाळ थोडंसं. तर हे बघा, हे पाणी आहे एक वाटी, दीड वाटी दूध घेतलं आहे, दोन्ही गरम करून घेतले. तूप घेतलं आहे मी अर्धी वाटी, अर्धी ते एक वाटी, तर तुम्ही ते कमी जास्त करू शकता. राजगिऱ्याला कमी तूप पण लागतं, चालतं म्हणजे. थोडेसे काजू बदाम घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे, ही ऑर्गॅनिक गुळाची पूड आहे तर ती मी दीड वाटी घेतलेली आहे. आणि स्वादासाठी आपण वेलची पूड घालणार आहोत. बस, खूप सोपं साहित्य आहे, घरात असतंच साधारण. राजगिऱ्याचं पीठ आणलं तर होऊन जाईल. तर हे बघा, आपण पॅनमध्ये आता तूप गरम करायला ठेवूया. तर अर्धी वाटी किंवा त्याच्यापेक्षाही कमी वा घेतलं तरीही चा चालणार आहे तूप, कारण हे रव्यासारखं तूप पिऊन शोषून घेत नाही हे पीठ, त्यामुळे तुम्ही थोडं कमी घेतलं तरीही चालू शकतं. तर हे अर्धी वाटी मी घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपण हे साधारण दोन वाट्या राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण याच्यात घालूया आणि छान त्याला परतवून घ्यायचं आहे. आणि मुख्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, राजगिरा पीठ हे असं परतवून घेताना, भाजताना एकदम लो मीडियम लो किंवा मीडियम गॅसवरच त्याला परतत राहायचं आहे. थोडं हाय केलं तर ते लगेच जळून जाईल आहे आणि त्याला जळकट वास लागेल, तर तसं करायचं नाही आहे, थोडं हळूहळू याच्यावर करायचं आहे. खूप वेळ लागत नाही, साधारण दहा मिनटं वगैरे याला लागतील आहे आणि मग तर बाकीची प्रोसेस करायला खूप वेळ लागणार नाही. तर दहा मिनटं आपल्याला याला हळूहळू रंग बदलेस्तोवर, खमंगपणा येईस्तोवर आणि थोडंसं सैलसरपणा येतो याला, तूप सुटतं जरा, तर ते येईस्तोवर आपल्या लक्षात येईल की आपलं पीठ भाजलं गेलेलं आहे, रंग बदलला, थोडासा वास पण येतो, रव्यासारखा नाही पण किंचित परतल्याचा, भाजल्याचा जो आहे सुवास तो येतो याला. आणि ते छान असं हलकं होऊन जातं पीठ. तुम्हाला भाजता भाजता तर दिस दिसताना तुम्हाला लक्षात येईलच, ते हलकं होत जातं हे पीठ हळूहळू आणि त्याच्यामुळे ते परतलं गेलं आहे लवकर लक्षात येतं आपल्या.
तर अशा प्रकारे आपल्याला हळूहळू परतत राहायचं आहे, घाई करायची नाही. आणि हे पीठ तुम्हाला माहीत असेल, राजगिरा पीठ हे खूपच उत्तम पीठ आहे आपल्या तब्येतीसाठी. आणि वेगवेगळी पीठं खावी म्हणतात तर त्याच्यामध्ये याचा पण समावेश करू शकता तुम्ही, कारण याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि भरपूर व्हिटॅमिन सी असतं. हे हाडांच्या मजबूतीसाठी, बळकटीसाठी खूप छान आहे. पोट एकदम भरून जातं यांनी, म्हणजे आपण दिवसभर जर उपवास केला असेल, काही जण अजिबातच काही खात नाही, तर ते त्यांच्यासाठी हे खूप छान आहे की एकदा रात्री फक्त एवढं पोटभर तुम्ही एक वाटी जरी खाल्लं तरी तुमचं पोट एकदम मस्त भरणार आहे आणि खूप हेल्दी आणि पौष्टिक असा शिरा आहे हा. आणि आपण गूळ घालतोय त्याच्यामुळे तो आणखी हेल्दी होणार आहे. आणि हेच हा शिरा जर तुम्ही फक्त अगदी एक दोन चमचे जर पीठ घेतलं आणि जरा दूध घालून छान पातळ गूळ आणि दूध तूप असं घालून एकदम पातळ खिरीसारखं जर केलं तर तुम्ही हे वर्षाच्या बाळांना पण हे खीर म्हणून देऊ शकता. खूप पौष्टिक आहे, त्यांच्या हाडांच्या मजबूतीसाठी खूपच छान आहे. मुख्य म्हणजे बाळंतिणींसाठी पण हा शिरा किंवा याची खीर ही पण खूप पौष्टिक ठरते, कारण याच्यात आयर्न पण भरपूर असतं, आयर्न कॅल्शियम. तर हे खूपच छान अशी खीर किंवा शिरा होतो. तर बाळंतिणीसाठी किंवा ज्या बाळांना दूध देतात आहे अशा आयांसाठी हा शिरा खूप उत्तम पर्याय आहे. म्हणजे हा उपवासासाठीच खाल्ला पाहिजे असं काही नाही, तर तुम्ही एरवी पण करून खाऊ शकता. मुलांच्या वाढीसाठी पण खूप पौष्टिक असा शिरा आहे. तर एखाद वेळेला तुम्ही ब्रेकफास्टला म्हणून हा शिरा पण बनवू शकता. म्हणजे तुम्ही याला ना चॉकलेट शिरा पण म्हणू शकता, कारण याचा रंग जेव्हा बदलत जातो तेव्हा छान त्याला असा चॉकलेटसारखा रंग येतो. हे बघा, आता रंग एकदम बदलून गेला आहे पिठाचा, तुम्हाला पूर्णपणे लक्षात आलं असेल. आणि आता याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर हे गरम पाणी आहे, पाणी मी जरा कमी घेतलं आहे आणि दुधाचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे. तर हे बघा, पाणी घातल्यावर एकदम फुलून आलेलं आहे हे पीठ. आणि आता आपण दीड वाटी दूध घातलेलं आहे याच्यात. तर तुमचं पीठ कसं आहे, रवाळ आहे, एकदम फाईन आहे, त्याच्यावर पाणी आणि दुधाचं प्रमाण ठरवायचं आहे तुम्हाला, कारण एकदम गिचगिचीत पण व्हायला नको आहे, चिकट असा म्हणजे, आणि खूप कोरडा पण शिरा व्हायला नको आहे. त्याच्यामुळे पाणी आणि दुधाचं प्रमाण हे तुम्ही पिठावर ठरवा, थोडंसं कमी जास्त होऊ शकतं ते. तर मी याच्यात दीड वाटी दूध आणि एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण हे काजू बदामचे तुकडे पण थोडेसे घालून घेऊया, म्हणजे ते पण थोडेसे याच्यामध्ये परतले जातील, शिजले जातील छानपैकी. तर ते आपण हे बघा, आणि पाणी आणि दूध घातल्यावर एकदम पीठ मस्त फुलून आलेलं आहे. फक्त इतकंच आहे की हे रव्यासारखं फुलत नाही किंवा खूप तूप आणि पाणी वगैरे असं खूप लागत नाही, याला खूप शोषून घेत नाही, रव्यापेक्षा थोडं कमी लागतं सगळंच प्रमाण. आता आपण याच्यामध्ये साधारण दीड वाटी, दीड ते दोन वाटी तुम्ही गूळ घेऊ शकता एवढ्या प्रमाणाला. ही पूड घातल्यामुळे आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे गोडीला जरा कमी आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्त घेतलं आहे. तुम्ही नॉर्मल आपला जो गोडीला जास्त असणारा जर गूळ असेल तर एक वाटी जरी प्रमाण घेतलं तरीही चालणार आहे, म्हणजे दोन वाट्यांना एक वाटी असं, ए दोन वाटी पिठाला एक वाटी गूळ. मी हे दोन वाटी पिठाला साधारण दीड वाटी गूळ इतकं घे प्रमाण हे घेतलेलं आहे.
आता आपण हे छान परतून घेऊया. रंग बघा किती सुरेख आलेला आहे याला आणि आता ऑलमोस्ट आपला शिरा तयार झालेला आहे. म्हणजे परतायला जे काही दहा मिनटं या पिठाला लागतील आहे राजगिऱ्या पिठाला, तेवढाच जास्तीचा तो वेळ लागतो. बाकी नंतर जे पुढचे आपण घटक पदार्थ याच्यामध्ये घालतो ते अगदी फास्ट काम होऊन जातं आणि पाच मिनिटात पुढे हा शिरा तयार होतो. तर पंधरा मिनिटात आपला हा शिरा तयार आहे. खूप दमदमीत पोटभरीचा असा नाश्ता किंवा जेवण होऊ शकतं उपवासाच्या दिवशी. तर जर आपण हा शिरा खाल्ला तर एकदम मस्त पोट भरतं, खूप मन तृप्त होतं आणि सात्विक, ग्लुटन फ्री आणि खूप हेल्दी असा मस्त शिरा खाल्ल्यावर खूप छान वाटतं मनाला आणि प्रसन्न वाटतं. तर नक्की हा पदार्थ तुम्ही ट्राय करा. कधीच केला नसेल तर याची चव चाखा आणि मज्जा घ्या आणि हरिनाम करण्यासाठी मग तुम्हाला एकदम मस्त ताकद मिळणार आहे. तर हे बघा, मी आता फक्त वेलची पूड घातलेली, एक छान वाफ दिली आहे दणदणीत, थोडी दोन चार मिनटं बस की आपला शिरा हा रेडी आहे. आपण तो सर्व करायला घेऊ शकतो. ही रेसिपी कशी वाटली ते मला कळवायला तुम्ही अजिबात विसरू नका. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच रेसिपी आवडत असतील तर मला कळवायला पण विसरू नका. पुढच्या भागात भेटूच या आपण. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला अगदी भरभरून शुभेच्छा. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. नमस्कार.